हिंदुस्थानातील श्रीरामांच्या नावाने पहिला असा श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मुख्य मागणीसाठी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष तथा शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त श्री प्रताप नाना भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवप्रहार प्रमुख माजी PSI Shri सुरजभाई आगे यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामपुरात बेमुदत साखळी उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले आहे. 15 ऑगस्ट रोजी सरकारने श्रीरामपूर जिल्ह्याची घोषणा न केल्यामुळे हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. श्रीरामपूर जिल्हा निर्मितीसाठी सरकारसोबत अनेकदा पत्रव्यवहार, आंदोलने देखील करण्यात आले, तरी श्रीरामपूर जिल्हा निर्मितीसाठी सरकारकडून कृतीशील ठोस पावले उचलले जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असल्याचे श्रीरामपूर जिल्हा कृती समिती व शिवप्रहारचे प्रमुख सूरज आगे यांनी म्हटले आहे.
आज 16 ऑगस्ट 2024 पासून श्रीरामपूर जिल्हा कृती समिती आणि शिवप्रहारच्या माध्यमातून आम्ही श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मुख्य मागणीकरता साखळी उपोषण आंदोलन चालू केलेलं आहे. श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष श्री प्रताप नाना भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवप्रहारच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा कृती समिती 2014 पासून जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. शिवप्रहार गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करत आहे. या आंदोलनामध्ये आम्ही जवळपास त्या ठिकाणी अनेक कार्यक्रम राबवले की जिल्हा व्हावा. श्रीरामपूर हे RTO कार्यालय असलेलं, ॲडिशनल SP कार्यालय असलेलं, पोस्ट ऑफिसचं डिव्हिजन, टेलिकॉमचं डिव्हिजनचं कार्यालय, त्यानंतर ST महामंडळाची विभागीय कार्यशाळा असलेलं अतिशय मोठं आणि जिल्ह्याच्या योग्य असं 1.25 लाख लोकसंख्येचं शहर, त्याचा हक्क आहे का तो जिल्हा व्हावा, यासाठी आम्ही आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुद्धा 17 दिवस उपोषणचं आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी सरकारने लेखी आश्वासन दिलं, परंतु अजून पूर्तता झालेली नाही. त्यानंतर श्रीरामपूर शहर आणि तालुक्यामध्ये जवळपास 75 ठिकाणी आम्ही 100 पेक्षा जास्त संख्येने प्रत्येक कार्यक्रमात श्रीरामपूरकर उपस्थित होते. असे जनजागृतीचे कार्यक्रम जिल्हा मागणीसाठी घेतले. जानेवारीमध्ये जिल्हा कृती समिती आणि शिवप्रहारच्या माध्यमातून एक विराट मोर्चा शहरामध्ये श्रीरामपूर जिल्हा या मागणीकरता आम्ही काढला. आमची मागणी शासनाकडे लेखी पत्राच्या स्वरूपातही आम्ही सातत्याने केलेली की छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या शिवछत्रपतींच्या स्मारकासह श्रीरामपूर हा हिंदुस्थानातला प्रभू श्रीरामांच्या नावाचा पहिला जिल्हा घोषित करावा, अशी आमची 40 वर्षापासूनची मागणी. ही मागणी जोपर्यंत ठोस स्वरूपात त्या ठिकाणी याच्या संदर्भात आम्हाला काही कार्यवाही दिसत नाही, सरकारकडून काही त्या ठिकाणी मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.